नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. स्टार प्रवाह आणि झी मराठी या दोन्ही वाहिन्या TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. आता या वाहिन्यांवर 1-2 नव्हे तर तब्बल 5 नव्या मालिका सुरू होणार आहेत. तर कोणत्या आहेत ह्या नव्या मालिका हे जाणून घेऊया. पहिल्यांदा सुरुवात करूया स्टार प्रवाहापासून. स्टार प्रवाह ही वाहिनी TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. आपलं TRPतलं स्थान कायम राखण्यासाठी सध्या स्टार प्रवाहाने नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणण्याचं ठरवलंय. यामध्ये गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत स्टार प्रवाहाने लपंडाव या नव्या मालिकेची घोषणा केली. या मालिकेमध्ये चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले हे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. यासोबत आता स्टार प्रवाहावर आणखी एक नवा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. आता होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमाचं चौथं सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येते. या कार्यक्रमात सिद्धार्थ जाधव हा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना दिसतोय. येत्या 9 ऑगस्टपासून शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर झी मराठीचं सांगायचं झालं तर झी मराठीवर चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येते. तब्बल 10 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर काही काळासाठी ब्रेक घेतल्यानंतर नव्या कलाकारांसह हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. येत्या 26 जुलैपासून शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता हा कार्यक्रम झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. याशिवाय सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची विन दोघातली ही तुटेना ही नवी मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या दोन कार्यक्रमासोबत शिवानी सोनार, अभिज्ञा भावे आणि एन स्वराज यांची प्रमुख भूमिका असलेली तारिणी ही नवी कोरी मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. आता या 5 मालिकांपैकी प्रेक्षक नेमकं कोणत्या मालिकेला पसंती देतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान या प्रमुख चॅनलवरील 5 मालिकांपैकी तुम्ही कोणत्या मालिकेला प्रथम प्राधान्य द्याल हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.